आज तुम्ही जे जिल्हा पोलीस प्रमुखांना निवेदन दिलेलं आहे ते कशा संदर्भातलं आहे तुमची भूमिका काय आहे आगाई थांब्यासंदर्भातली ते संदर्भ सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आणि जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती पोलिसांच्या कारवाईमध्ये गांजा सापडतो नशेचे गोळ्या सापडतात नशेचे पदार्थ तयार करणारे कारखाने सापडतात आणि जुगाराच्या अड्ड्यांवर पण कारवाई होत आहे पण एवढी कारवाई होऊन सुद्धा हे गुन्हेगार पुन्हा डोकंवर काढत आहेत तर यांना आता कायद्याची भाषा समजत नाही आहे यांना कोर्टची भाषा आता समजत नाही आहे तर यांच्यावर आता जसं यू पीमध्ये गुन्हेगारांवर बॉर्डर बुलडोजर बो, चालवला गेला जसं पुण्यामध्ये आणि मुंबईमध्ये राज्य शासनाकडून बुलडोजर चालवला गेला तीच भाषा आता यांना दाखवली पाहिजे याची आम्ही सर्व पालक विद्यार्थी सामाजिक कार्यकर्ते आम्ही सगळेजण मिळून जाऊन एस पी साहेबांना निवेदन दिलेलं आहे की आता ह्या गुन्हेगारांवरती कडक कारवाई केली पाहिजे यांच्यावरती बुलडोजर चालवला गेला पाहिजे याचबरोबर आम्ही येत्या नऊ तारखेला क्रांती दिन आणि चौदा ऑगस्ट हा राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा स्मृती दिन या निमित्त आम्ही संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये शहरामध्ये पालकांच्याकडं पालकांच्यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये जागृती करण्याचा कार्यक्रम करणार आहे त्याचबरोबर विविध उपक्रमही आम्ही करणार आहे एकंदरीत संपूर्ण सांगली मधून या गुन्हेगारी आणि अवैध धंद्यांच्या वरती उठाव झाला पाहिजे असा आमचा मानस आहे तुम्ही निवेदन दिल्यानंतर जिल्हा पोलीस प्रमुख तुम्हाला काय म्हणाले जिल्हा पोलीस प्रमुखांचं म्हणणं आहे की कारवाई चालू आहे नागरिकांची पण भावना आहे की कारवाई चालू आहे पण कडक कारवाई करण्यासंदर्भात आम्ही त्यांना विनंती केली तुम्ही त्यांना काही अल्टिमेटम वगैरे दिला ऐकत नाही असं काय अल्टिमेटम वगैरे हो आम्ही दिलेलं नाही पण येणारी पंधरा दिवस किंवा तीस तारखेपर्यंत आम्ही संपूर्ण शहरामध्ये पालकांमध्ये आणि नागरिकांमध्ये जागृतीचा कार्यक्रम करतोय